सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
गेल्या काही महिन्यांपूर्वी धुळे शहरातील बाराफत्तर चौक ते राजवाडे संशोधन मंडळापर्यंत अवघ्या 500 मीटर रस्त्यासाठी धुळे महानगरपालिकेकडून 7.5 कोटी रुपये खर्च करून रस्त्याचे काम करण्यात आले होते. मात्र हे काम इतके निकृष्ट दर्जाचे, 3 महिन्यात रस्त्यावर खड्डे आणि मोठे तळे गेले असून याचा नाहक त्रास नागरिकांना सहन करावा लागतोय. याच पार्श्वभूमीवर आज शिवसेना ठाकरे गटाच्या वतीने रस्त्यावर उतरून जोरदार आंदोलन करण्यात आलंय. धुळे शहरातील बाराफत्तर चौक ते राजवाडे संशोधन मंडळापर्यंतचा रस्ता हा गेल्या 3 महिन्यांपूर्वी करण्यात आला होता. मात्र आज काही रस्त्याची अत्यंत दुरवस्था झालेली आहे. या रस्त्याच्या कामात प्रचंड भ्रष्टाचार करण्यात आलाय. 7.5 कोटी रुपये खर्च करून अत्यंत निकृष्ट दर्जाचा रस्ता मनपाकडून करण्यात आलाय. मात्र या रस्त्याचे कुठलेही ऑडिट करण्यात आले नसल्याने यामध्ये मोठा भ्रष्टाचार झाल्याचा आरोप करीत येणाऱ्या निवडणुकीमध्ये तत्काळी सत्तेत असलेल्या भाजपाला त्यांची जागा दाखवण्याची वेळ आली असल्याचं म्हणत ठाकरे सेनेने जोरदार आंदोलन यावेळी करण्यात आलंय. जागर जनस्थानसाठी प्रतिनिधी रूपक बिरारी, धुळे.
मेरा नाम जाहिद पठान है, मैं यहीं पे रहने वाला हूँ. बाकी ये लोगों ने ये इसके अंदर, ये रोड के अंदर एक सलाई भी डाली नहीं है. सलाई के नाम पे सिर्फ लाकर रखे ले सलाई, एक भी जैमर नहीं है. अगर खोद के देखेंगे एक भी सलाई निकलेगी नहीं. निस्ती मट्टी डाल के निस्ता पैसा कमाए ले, बस दूसरा कुछ नहीं कमाए. 7,500 की 11,000 रुपए स्क्वायर फीट की जगह ही है. इतना पैसा थोड़े इन्होंने और इसका ला ला के बस मट्टी उठा उठा के डाले. ये एक महीना एक साल भी नहीं चलेगा काम. ये काम पूरा का पूरा भ्रष्टाचार है, पूरा भ्रष्टाचारी काम है.
3 महीने हो गए
खड़े निकल गए, रेती निकल रही इसके अंदर से, सारा चीज निकल रही इसके अंदर से. ये बड़े बड़े बोकडाले वहां पड़े ले, रोड क्रॉस नहीं है.
केस करने को ना केस करने.
नागरिकों ने इसके ऊपर केस करने को ना, इनके ऊपर कोर्ट में जाने को ना, और ये सबको अंदर उठा के डालने को ना.
धुळ्यामध्ये भाजप पदाधिकारी, लोकप्रतिनिधी, अधिकारी, ठेकेदार यांच्या भ्रष्ट युतीने जो नंगा नाच चालवला आहे त्याविरुद्ध शिवसेनेने वारंवार वेळोवेळी आंदोलन केले आहेत आणि आज देखील त्यानिमित्ताने आम्ही या ठिकाणी आलो आहोत. या ठिकाणी श्रीराम पेट्रोल पंप ते राजवाडे बँकेपर्यंत हे फक्त 500 मीटरचा रस्ता हा 7.5 कोटीचा मंजूर केला गेला या भाजप पदाधिकाऱ्यांनी आणि 7.5 कोटीपैकी 1 कोटी देखील खर्च या ठिकाणी केलेला दिसत नाही. रस्त्यावरची खडी बाहेर आहे, रस्त्यावरची रेती बाहेर आहे आणि शासनाचा GR आहे की कुठलाही कॉन्क्रीट रस्ता हा 25 वर्षे टिकला पाहिजे, ही ठेकेदाराची जबाबदारी आहे. या रस्त्याला 25 आठवडे देखील झाले नाहीत. सर्वात भयंकर म्हणजे या रस्त्याचं कुठलंही ऑडिट नाही, या रस्त्याला बजेट नाही. हा रस्ता विकास शुल्क मधून करण्यात आला आहे, जे विकास शुल्कचे पैसे फक्त भूसंपादनासाठी वापरले जातात आणि असा हा भ्रष्टाचार या ठिकाणी मला नागरिकांनी फोन केले, या ठिकाणी मोठं स्टील डिझाईन या ठिकाणी मंजूर केलेलं आहे आणि म्हणून हा 7.5 कोटीचा रस्ता त्या ठिकाणी स्टील देखील वापरले गेलेले नाही. रेतीच्या ऐवजी या ठिकाणी डस्ट वापरली गेली आणि म्हणून या रस्त्याची दशा आज झालेली आहे. आमचं धुळेकरांना एकच आव्हान आहे, या भ्रष्टाचारांना कदापि पाठी घालू नका. या भ्रष्टाचारांना जागा दाखवण्याची वेळ एवढ्या 2-3 महिन्यामध्ये आता येऊ घातलेली आहे. यांना यांची जागा तुरुंगात दाखवा, यांची जागा सभागृहात नाही, एवढंच या निमित्ताने सांगू इच्छितो.